श्रीपाद 16 वर्षांचा झाला. त्याचे लग्न करावे, नातवांना खेळवावे असे मातापित्यांना वाटू लागले. तसे ते बोलूनही दाखविले. श्रीपाद म्हणाला, मी योगी आहे, मी लग्न करणार नाही, तप करण्यासाठी जाणार आहे. हे ऐकून मातापित्यांना दुःख झाले. ते म्हणाले, तू गेल्यावर आमचा सांभाळ कोण करणार? तुझ्या अपंग भावांना आधार कोण देणार? श्रीपाद म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला हवे आहे ते मिळेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. धार्मिक अध्यापन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला दत्तगुरूंची एक कथा सांगणार आहे. तत्पूर्वी मी दत्त संप्रदायाच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ परिपूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी लाभो. जय गुरुदेव. श्री स्वामी समर्थ. भारतीय संस्कृतीत जेव्हा आपण गुरु या शब्दाचा विचार करतो तेव्हा सर्वप्रथम स्मरण येतं ते श्री दत्तात्रयांचं. त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंशातून प्रकटलेले श्री दत्तात्रय हे ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचं अद्वितीय रूप आहे. त्यांचं जीवन म्हणजे आध्यात्मिकतेचा दीपस्तंभ, जो अज्ञानाच्या अंधकारात हरवलेल्या प्रत्येक जीवाला प्रकाश दाखवतो. दत्तात्रेयांनी जगाला शिकवलं की प्रत्येक अनुभव, प्रत्येक व्यक्ती आणि निसर्गातील प्रत्येक घटक हा आपला गुरु असतो. त्यांच्या कथा म्हणजे केवळ चमत्काराची मालिका नाही, त्या आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्या, अंतर्मनाला स्पर्श करणाऱ्या शिकवणी आहेत. या कथांमधून आपण शिकतो विनम्रता म्हणजे ताकद, सेवा म्हणजे भक्ती आणि सत्य म्हणजे परमात्मा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या महान गुरुची एक अद्भुत कथा ऐकणार आहोत, जी कथा आपल्या मनाला शांती देते आणि आत्म्याला जागृत करते. चला तर मग भक्तिभावाने श्री दत्तांची आठवण करूया. श्री गुरुदेव दत्त. आंध्र प्रदेशात पिठापूर नावाचे गाव आहे. बऱ्याच वर्षापूर्वी त्या गावात अप्पळराजा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव सुमती होते. हे दाम्पत्य श्रद्धावान व एकनिष्ठ भक्त होते. घरी आलेल्या भिक्षेकरी व गोसावींना ते कधीच रिक्त हस्ताने परत पाठवत नसत. त्यांना दोन मुलगे होते, पण एक आंधळा व दुसरा पांगळा होता. त्यामुळे ते दोघे फार दुःखी होते. एके दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध होते. घरी एकटी सुमती स्वयंपाक करीत होती. याच वेळी एक गोसावी भिक्षेस आले. त्यांचा चेहरा तेजपुंज, शांत आणि हसरा होता. वाणीत दैवी प्रेरणा होती.
आज श्राद्धाचे स्वयंपाक आहे. ब्राह्मणांना वाढण्याअगोदर सुमती अंतःकरणातील दानशील प्रेरणेने प्रेरित होऊन त्या अतिथीला तिने जेवण वाढले. सुमती विलक्षण तेजाने दिपून गेली. साक्षात दत्तात्रयांची मूर्ती तिच्यासमोर उभी होती. श्री दत्तांना पाहून सुमतीला खूप आनंद झाला. तिने साष्टांग नमस्कार घातला. श्री दत्त प्रसन्न झाले. माते, दीनशीलता श्रेष्ठ आहे. तुझ्या अंतःकरणातील भक्तीच्या व मानवतेच्या प्रेरणा तुझ्या इच्छा लवकर पूर्ण करण्यास प्रभावी ठरतील. कोणताही वर माग. प्रत्यक्ष दत्तांच्या तोंडून माते असा शब्द ऐकून सुमतीच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. सुमती म्हणाली, देवा, मला तुमच्यासारखा ज्ञानी व जगद्वंद्य पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्या. माते, सारं तुझ्या मनासारखं होईल. तुला एक ज्ञानी व जगदोद्धारक पुत्र होईल. तुझे सारे दैन्य दूर करील, पण तो फार काळ तुझ्याजवळ राहणार नाही. असा आशीर्वाद देऊन दत्त अंतर्धान पावले. सुमती अत्यानंदाने भांबावून गेली. थोड्या वेळाने अप्पळ राजा बाहेरून आले. तिची अवस्था पाहून आश्चर्यचकित झाले. तिने घडलेली सर्व घटना सविस्तर सांगितली. श्री दत्त श्राद्ध दिवशी आपल्या घरी जेवले व प्रत्यक्ष दर्शन दिले हे ऐकून ते आनंदाने मोहरून गेले. काही दिवसांनी गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर सुमतीने एका दैदिप्यमान बाळाला जन्म दिला. त्याचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे ठेवण्यात आले. हा मोठा तपस्वी होईल व लोकांना दीक्षा देणारा जगद्गुरू होईल असे गावातील ज्योतिषांनी त्याचे भविष्य वर्तवले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद 7 वर्षांचा झाला. त्याचे मौजीबंधन करण्यात आले. त्याने चारी वेद म्हणून दाखवून लोकांना आश्चर्यचकित केले. हा छोटासा मुलगा चिंतन करू लागला. ज्येष्ठ ब्राह्मणांना आचार, व्यवहार, प्रायश्चित्त, वेद यांचा अर्थ सांगू लागला. अशा कर्तृत्ववान मुलाचा मातापित्यांना अभिमान वाटू लागला. श्रीपाद 16 वर्षांचे झाले. त्यांचे लग्न करावे, नातवांना खेळवावे असे मातापित्यांना वाटू लागले. तसे ते बोलूनही दाखविले. श्रीपाद म्हणाला, मी योगी आहे, मी लग्न करणार नाही, तप करण्यासाठी जाणार आहे. हे ऐकून मातापित्यांना खूप दुःख झाले. ते म्हणाले, तू गेल्यावर आमचा सांभाळ कोण करणार? तुझ्या अपंग भावांना आधार कोण देणार? श्रीपाद म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला हवे ते मिळेल. असे म्हणून श्रीपाद आपल्या आंधळ्या व पांगळ्या भावांना स्पर्श केला. काय चमत्कार!
आंधळ्याला डोळे आले, पांगळ्याला पाय आले, दोघेही एकदम ज्ञानी झाले. आई वडिलांना कळून चुकले की तो दैवी शक्तिमान आहे. त्यांनी त्याला तीर्थयात्रेस जाण्यास परवानगी दिली. जाताना तो म्हणाला, आई, माझे थोरले भाऊ दीर्घायुष्यी विद्यावंत होतील, तुम्हाला नातवंडे होतील, वंश परंपरा अखंड संपत्ती राहील. माता पित्यांच्या आशीर्वादाने श्रीपाद तीर्थयात्रा करत लोकांचा उद्धार करू लागे. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तांचे अवतार होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मी योगी आहे, मी लग्न करणार नाही, तप करण्यासाठी जाणार आहे. हे ऐकून माता पित्यांना खूप दुःख झाले. ते म्हणाले, तू गेल्यावर आमचा सांभाळ कोण करणार? तुझ्या अपंग भावांना आधार कोण देणार? श्रीपाद म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला हवे ते मिळेल. असे म्हणून श्रीपाद आपल्या आंधळ्या व पांगळ्या भावांना स्पर्श केला. काय चमत्कार! आंधळ्यांना डोळे आले, पांगळ्याला पाय आले, दोघेही एकदम ज्ञानी झाले. आई वडिलांना कळून चुकले की तो दैवी शक्तिमान आहे. त्यांनी त्याला तीर्थयात्रेस जाण्यास परवानगी दिली. जाताना तो म्हणाला, आई, माझे थोरले भाऊ दीर्घायुष्यी विद्यावंत होतील, तुम्हाला नातवंडे होतील, वंश परंपरा अखंड संपत्ती राहील. माता पित्यांच्या आशीर्वादाने श्रीपाद तीर्थयात्रा करत लोकांचा उद्धार करू लागले. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तांचे अवतार होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ही कथा जर आपल्याला आवडली असेल व उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धार्मिक अध्यापनचे सदस्य व्हा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.